शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानाच्या वितरणासाठी शासनाकडून आज पुन्हा एक नवीन तारीख देण्यात आली असून तारीख पे तारीख सुरूच आहे.
तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है.
आशा करूयात की ही तारीख आता फायनल असेल. तर शेतकरी मित्रांनो, जाहीर करण्यात आलेल्या नवीन तारखेला पहिल्या टप्प्यामध्ये किती शेतकऱ्यांना अनुदान वितरित केले जाणार आहे या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर मित्रांनो, आता जी नवीन तारीख देण्यात आलेली आहे ती आहे 29 सप्टेंबर 2024. तर मित्रांनो, कृषी विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या विविध राज्यस्तरीय कृषी पुरस्कारांचे वितरण येत्या 29 सप्टेंबर रोजी मुंबई येथे एका विशेष कार्यक्रमात होणार आहे आणि याच कार्यक्रमात आता सोयाबीन व कापूस अनुदानाचे वितरण करण्यात येणार आहे. भावांतर योजनेसाठी वितरित करण्यात आलेल्या 2516 कोटी रुपयांपैकी पहिल्या टप्प्यात 41,99,614 शेतकऱ्यांना जवळपास 1690 कोटी रुपयांची रक्कम वितरित केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांची PM किसान आणि नमो शेतकरी योजनेची KYC सोबतच भावांतर योजनेसाठी कृषी सहाय्यक यांच्याकडे KYC झालेली आहे, अशा 41,99,614 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात या अनुदानाचे पैसे 29 सप्टेंबरला खात्यात जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानासाठी तुम्हाला KYC करायची गरज आहे का आणि गरज असेल तर तुमची KYC कशी करावी या संदर्भात आपण आजच व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की पाहून घ्या. ही KYC तुम्हाला फक्त आणि कृषी सहाय्यक यांच्याकडे करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकूण 41,99,614 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 1690 कोटी रुपये अनुदान 29 सप्टेंबर 2024 रोजी मिळणार आहे. तर आशा करूयात की आता ही फायनल तारीख असेल. जर काही चेंज झाला तर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी कळविण्यात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.